ग्रामपंचायत शिलोंडा कळमदेवी अंतर्गत सर्व जिल्हा परिषद शाळांचा बालक पालक आनंद मेळावा शिलोंडा येथे उत्साहात संपन्न झाला. ग्रामपंचायत कार्यक्षेत्रातील शिलोंडा व कळमदेवी येथील सर्व शाळा शाळांनी या मेळाव्यात सहभाग घेतला. विद्यार्थी, पालक, शिक्षक व ग्रामस्थांच्या उत्स्फूर्त उपस्थितीमुळे परिसरात आनंदमय वातावरण निर्माण झाले होते. कार्यक्रमाचा उद्देश विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासाला चालना देणे, पालक शाळा संवाद अधिक दृढ करणे आणि गुणवंत विद्यार्थ्यांचा सन्मान करून त्यांना प्रोत्साहन देणे हा होता. शैक्षणिक, सांस्कृतिक, सामाजिक आणि क्रीडा क्षेत्रात विशेष प्रावीण्य मिळवलेल्या विद्यार्थ्यांचा ग्रामपंचायतीतर्फे सन्मान करण्यात आला. तसेच शाळा वर्कर, अंगणवाडी सेविका, मदतनीस, परिचारिका आणि शिक्षक यांचाही गौरव करण्यात आला. या प्रसंगी सर्व सहभागी शाळेतील विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्यांचे वाटप करण्यात आले. वह्या, पेन, पेन्सिल आदी साहित्य मिळाल्याने विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर आनंद झळकत होता. विद्यार्थ्यांनी सादर केलेल्या सांस्कृतिक कार्यक्रमांनी आणि विविध उपक्रमांनी उपस्थितांची मने जिंकली. तसेच सर्व शाळेचे शिक्षक, व्यवस्थापन समिती अध्यक्ष व सदस्य, ग्रामपंचायत सदस्य, विद्यार्थी आणि पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. उपस्थित मान्यवरांनी विद्यार्थ्यांना शिक्षणासोबतच चांगले संस्कार आणि सामाजिक जाणीव जोपासण्याचे आवाहन केले. ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांनी आत्मविश्वासाने पुढे जाऊन आपले भवितव्य घडवावे असे मार्गदर्शन करण्यात आले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन राजू चौधरी आणि हेड्डी सर यांनी केले. ग्रामपंचायत शिलोंडा कळमदेवीच्या पुढाकारातून आयोजित हा अभिनव उपक्रम पंचक्रोशीतील कौतुकास्पद ठरला. शिक्षण, पालकांचा सहभाग आणि समाजातील सर्व घटकांची एकजूट याचा सुंदर संगम घडवणारा हा बालक पालक आनंद मेळावा विद्यार्थ्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी प्रेरणादायी ठरला. रिपोर्टर प्रकाश महाला. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आपल्या न्यूज इंडिया नाईनला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला.